अश्विन अमावस्येला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. मात्र यावर्षी अमावस्या दोन दिवस आल्याने लक्ष्मीपूजन नेमकं कधी करायचं याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे या अश्विन अमावस्येला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. मात्र यावर्षी अमावस्या दोन दिवस आल्याने लक्ष्मीपूजन नेमकं कधी करायचं याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. दिवाळी सणाच्या पाच दिवसांपैकी लक्ष्मीपूजन अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. दरवर्षी अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. खरतर या दिवशी बलीच्या बंदिवासातून देवी लक्ष्मीची सुटका झाली होती, असं एका आख्यायिकेनुसार म्हटलं जातं. याच आनंदात दिवाळीच्या अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. तसेच चौदा वर्षांच्या वनवासातून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परतले होते. त्यांच्या स्वागतासाठी दिव्यांची आरास करण्यात आली होती. तो दिवस आश्विन अमावस्येचा होता. अमावस्या नेमकी कधी? पंचांगानुसार यावर्षी आश्विन अमावस्या सोमवारी वीस ऑक्टोबरला दुपारी पावणे चार वाजता सुरू होणार आहे आणि एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिट मिनिटांनी समाप्त होणार आहे. मग नेमक्या कोणत्या मुहूर्तावर लक्ष्मीपूजन करायचं याबाबत सविस्तर जाणून घ्या. काय आहे पूजेचा ShubhMuhurat? लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळात सूर्यास्तानंतर केलं जातं. हा कालावधी जवळपास दोन तासांचा असतो. या काळात अमावस्या असते आणि याच कालावधीत लक्ष्मीपूजन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. धार्मिक ग्रंथानुसार सूर्य उगवल्यानंतर जी तिथी पाहतो त्या तिथीला महत्त्व दिलं गेलं आहे. अश्विन अमावस्या ही दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखली गेली आहे. वीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास अमावस्येला प्रारंभ होत असल्यामुळे सूर्य ती तिथी पाहत नाही. याउलट एकवीस ऑक्टोबरची अमावस्या सूर्योदयानंतर असल्याने सूर्य ती तिथी पाहतो. त्यामुळे एकवीस ऑक्टोबरच्या अमावस्या तिथीला लक्ष्मीपूजन करणं उचित आहे. मंगळवारी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात म्हणजेच सायंकाळी सहा वाजून दहा मिनिट रात्री आठ वाजून चाळीस मिनिट या दोन तास वीस मिनिटांच्या कालावधीत लक्ष्मीपूजनाचा ShubhMuhurat असल्याची माहिती आहे. लक्ष्मीपूजन कसं करावं? लक्ष्मीपूजन हे घरातील उत्तर किंवा उत्तर दिशेला करणं शुभ असल्याचं म्हटलं जातं. घरातील या दिशेत चौरंग ठेवावा आणि त्यावर एका लाल अंथरून घ्यावा. चौरंगाच्या उजव्या बाजूस तांदूळ ठेवून त्यावर कलश ठेवावा. त्या कलशात नाणं, विड्याची पाने आणि तांदळाचे दाणे टाकून त्यावर नारळ ठेवावा. त्यानंतर चौरंगाच्या मध्यभागी देवी लक्ष्मी, गणपती आणि कुबेर यांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. यापैकी काहीच नसल्यास तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता. नंतर चौरंगावर पैसे किंवा नाणी ठेवावी आणि चौरंगाची फुले आणि हळद कुंकू लावून